पुढच्या 10 वर्षात देशाला पहिल्या क्रमांकावर न्यायचे असेल तर नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही यंदा 400 पारचा नारा दिला आहे. त्यामुळं ही निवडणूक भाजपा विरुद्ध काँग्रेस नसून नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोली इथं केलं. महायुतीचे लोकसभेचे उमेदवार अशोक नेते यांचा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आयोजित मेळाव्याला फडणवीस यांनी संबोधित केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 5 वर्षात 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणलं. ज्या देशात गरिबी आणि बेरोजगारी नसेल असा विकसित भारत मोदींना निर्माण करायचा आहे. मोदींचा 10 वर्षाचा काळ हा ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे, असं सांगून फडणवीस यांनी येणाऱ्या काळात गडचिरोली जिल्हा उद्योगात सर्वात अग्रेसर जिल्हा असेल असा विश्वास व्यक्त केला.
बघा, 5 वर्षात मोदीजींनी गरीब कल्याणाचा अजेंडा चालवून 25 कोटी गरिबांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचा विश्वविक्रम तयार केला आणि खरोखर राज्य दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला ओबीसी अल्पसंख्याक यांच्याकरता चालवता येऊ शकतं हे मोदीजींनी आपल्याला या ठिकाणी दाखवलं. आणि आता तर मोदीजींच्या तिसऱ्या टर्ममध्ये विकसित भारताकडे आपण जाणार आहोत. एक असा भारत ज्याच्यामध्ये गरिबी नसेल, एक असा भारत ज्याच्यामध्ये बेरोजगारी नसेल, एक असा भारत ज्याच्यामध्ये भेदभाव नसेल, एक असा भारत की ज्यामध्ये प्रत्येकाच्या पंखाला बळ मिळेल आणि प्रत्येकाला उडान घेता येईल, अशा प्रकारचा भारत मोदीजी बनवणार आहेत. अरे गेले 10 वर्ष ट्रेलर होता, ट्रेलर, पिक्चर अभी बाकी है. तो पिक्चर आता पुढच्या 5 वर्षात आपल्याला पाहायला मिळणार आहे.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की 55 वर्ष काँग्रेसचे आणि 10 वर्ष मोदींचे अशी तुलना केल्यास मोदींची सत्ता देशाला विकसित भारताकडे घेऊन जाणारी ठरेल. आयुष्मान भारत कार्ड, प्रधानमंत्री आवास योजना, पीक विमा योजना अशा अनेक योजनांचा लाभ कोट्यावधी शेतकऱ्यांना मिळाला आहे. त्यामुळं अशोक नेते यांना बहुमतांनी विजयी करावं असं आवाहनही त्यांनी केलं.